दीप अमावस्येसाठी अगदी झटपट दिवे कसे साफ करायचे आणि पूजेची मांडणी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। ज्या समयी पंथी जेवढे घरात दिवे असतील ते सर्व दिवे आपण खोलून घेतलेले आहेत, कोरडे करून घेतलेले आहेत। आता आपण इथे दही घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे। इथे लिंबू पितांबरी काही वापरायची गरज नाही। तर या पद्धतीने हे सर्व लावून घ्यायचं आहे या भांड्यांना पितळेच्या। तुम्ही याच पद्धतीने देवाच्या मूर्तीसुद्धा साफ करू शकता। दीप अमावस्येची पूजा ही संध्याकाळी करायची असते, देव वगैरे हे सकाळीच आपण धुवून घ्यायचे असतात। आता इथे थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे आणि कोमट पाण्याने हे देव स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे दह्यामध्ये तेलकटपणा आणि तेलाचा जो तेलकटपणा जो काही राहिलेला असतो देवांना तो निघून जातो, म्हणून इथे कोमट पाणी घ्यायचं आहे आणि विम बार लिक्विड घ्यायचं आणि या पद्धतीने सर्व दिवे आपण या कात्याच्या साहाय्याने स्वच्छ घासून काढायचे। त्यानंतर यातलं पाणी निथळून गेल्यानंतर कॉटनच्या कपड्याने आपण हे सर्व दिवे सुकवून घ्यायचे आहेत, म्हणजे या दिव्यांची चकाकी आहे तशी राहते, दुसरं काही वापरायची गरज नाही। याच पद्धतीने तुम्ही देवाची भांडी, पितळीची भांडी त्यामध्ये थोडंसं बेसन टाकून वापरू शकता। तर अशा पद्धतीने आपण हे सर्व देव समई, आरती, पंथी स्वच्छ करून घेतलेले आहेत। पहा किती छान चकाकी आलेली आहे। हे मला देव पंथी समई खूप आवडतात। तर या पद्धतीने हे घरी एक एक करून प्रत्येक अमावस्याला, प्रत्येक वर्षी लक्ष्मीपूजन, दिवाळीला अशा ह्या खरेदी केले गेलेल्या आहेत। तर आता पूजा कशी करायची ते पाहूया। इथे स्वच्छ जागा पुसून घ्यायची आहे, त्याच्यावरती चौरंग ठेवायचा आहे, वस्त्र अंथरायचे आहे आणि प्रत्येक दिव्यासाठी तांदळाची रास करायची आहे आणि त्यावरती हे समई दिवे ठेवायचे आहेत। प्रत्येक पंथीमध्ये समईमध्ये 2 कापसाच्या वाती टाकायच्या आहेत आणि छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे। त्यानंतर बत्ताशा, लाह्या याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तो जर नसेल तर तुमच्या घरी फळ असेल ते ठेवा किंवा गोड शिऱ्याचा प्रसाद, पुरणपोळी हा सुद्धा नैवेद्य तुम्ही करू शकता. जशी तुमच्याकडे पद्धत आहे त्यानुसार तुम्ही पूजा करायची आहे. इथे मी तिळाचं तेल वापरलेलं आहे. कणकीचे दिवे कसे बनवायचे याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पहा. प्रथम तुळशीला दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर हे सर्व दिवे प्रज्वलित करायचे आहे. देवांना हार, पुष्प वाहायचं आहे इथे. त्यानंतर इथे येणारी श्रावणी अमावस्या, दीप अमावस्या हे तर या ऑगस्ट महिन्यामध्ये शनिवारी अमावस्या दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनंतर सुरू होते आणि रविवारी 4 वाजून 42 मिनिटांपर्यंत आहे. तर आपल्याला पूजा ही शनिवारी संध्याकाळीच करायची आहे 3 ऑगस्टला, कारण शुभंकरोती संध्याकाळचे टायमिंग ह्याच वेळी आपण देवाला आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होऊन प्रकाश होऊ दे. दिव्या दिव्या दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवाजवळ, उजेड पडला तुळशीजवळ, अशी प्रार्थना म्हणायची आहे. प्रथम दीप तुळशीमध्ये लावायचा आणि नंतर जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. आणि घरी आपला मोठा मुलगा, मोठी मुलगी, मुलगी ही वंशाची पणती आणि मुलगा हा वंशाचा कुलदीपक असतो, तर त्यांना सुद्धा ओवाळायचा आहे.